काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली समृद्ध, विकसित आणि वैभवशाली असलेल्या संगमनेर शहरात काही दिवसापासून सुरू असलेल्या फ्लेक्सबाजीने विद्रुपीकरण झाले. मात्र स्वच्छ व सुंदर संगमनेर ही संकल्पना ठळक करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेतला असून फ्लेक्सच्या माध्यमातून होणारे विद्रुपीकरण थांबवण्यासाठी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. तर कार्यकर्त्यांनी लावलेले स्वतःचे फ्लेक्स काढून त्यांनी एक चांगला पायंडा घातला आहे. माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर व तालुक्यात हा सहकार, शिक्षण, ग्रामीण विकास, शेती, व्यापार यासाठी राज्याला दिशादर्शक ठरला आहे. संगमनेरमध्ये अनेक ऐतिहासिक व पायाभूत विकासाच्या सुविधा त्यांनी राबविल्या असून विविध वैभवशाली इमारतींबरोबर विमानतळासारखे संगमनेर हायटेक बसस्थानक निर्माण केले आहे. याचबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज ते संगमनेर बसस्थानक हा हॅपी हायवे शहराचे आकर्षण बनला आहे. मात्र मागील काही दिवसांपासून संगमनेर शहरात अनेक कार्यकर्त्यांनी फ्लेक्स लावले असून बसस्थानकासह इंजिनिअरिंग कॉलेज रोड व परिसरात विद्रुपीकरण केले आहे. हे सर्व अनाधिकृत फ्लेक्स तातडीने काढले जावे याकरता आमदार सत्यजित तांबे यांनी एक संगमनेरकर म्हणून पुढाकार घेत नगर परिषदेला निवेदन दिले आहे. याचबरोबर स्वतःचे कार्यकर्त्यांनी लावलेले फ्लेक्स काढले आहेत. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की संगमनेर हे केवळ शहर नाही, तर ती आपली संस्कृती व ओळख आहे. अत्यंत गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या जनतेचे हे घर आहे. 1991मध्ये डॉक्टर सुधीर तांबे यांनी नगराध्यक्ष म्हणून शहराचे नेतृत्व करत शांतता निर्माण केली. याचबरोबर लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर शहरात सातत्याने विविध विकासाच्या योजना राबवून शहराला वैभवशाली बनवले. सौ दुर्गाताई तांबे यांनी स्वच्छ व सुंदर संगमनेर बनवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केले. एक विकसित, शांत, सुरक्षित आणि विश्वासार्ह असलेले शहर म्हणून संगमनेरचा लौकिक निर्माण झाला. मात्र मागील काही दिवसांपासून संगमनेरमध्ये खूप फ्लेक्सबाजी होत आहे. आपल्या लाडक्या संगमनेर शहरात अवैध फ्लेक्सचा सर्वत्र सुळसुळाट झाला आहे. राजकीय कार्यकर्ता म्हणून नाईलाजाने मलाही कधीकधी या स्पर्धेत उतरावे लागले, परंतु तमाम संगमनेरकरांच्या भावना लक्षात घेऊन हे सर्व फ्लेक्स तातडीने काढावे ही विनंती आहे. शहराच्या दर्शनी भागात, चौकात, बसस्थानक, मोठमोठ्या इमारती एवढेच काय तर मंदिरं व धार्मिक स्थळांचे सौंदर्यसुद्धा या फ्लेक्समुळे झाकाळून गेले आहे. कमानींवर कमानी, फ्लेक्सवर फ्लेक्स लावून सर्वत्र गोंधळ निर्माण केला आहे. यातून राजकीय वाद व तणाव वाढत असून फ्लेक्स फाडण्याचे प्रकारसुद्धा सुरू झाला आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शांत व सुसंस्कृत वातावरण बिघडत चालले आहे. त्यामुळे संगमनेर शहराला पुन्हा एकदा चांगले वैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वांनी फ्लेक्स काढून टाकावे. याचबरोबर मी स्वतः तात्काळ माझ्या स्वतःचे सर्व फ्लेक्स काढून टाकत असून प्रशासनाने तातडीने सर्व अनाधिकृत फ्लेक्स काढावे व स्वच्छ, सुंदर व सर्वांना अभिमान वाटावा असे शहर बनवण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
फ्लेक्समधून संगमनेर शहराला मुक्ती देण्यासाठी केलेल्या पाठपुराव्याबद्दल तमाम संगमनेरकर वासियांनी आमदार सत्यजित तांबे यांचे अभिनंदन केले आहे. याबाबत विविध माध्यमांनीही अनेक वेळा आवाज उठवला होता.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.